sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दक्षिण कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रा उत्सवाला 15 फेब्रुवारीपासून महासोहळ्याला प्रारंभ झाला. यावेळी शासकीय, प्रशासकीय अधिकारी, राजकीय लोकप्रतिनिधी सकाळपासूनच दर्शनासाठी दाखल झाले होते. यावेळी हर हर महादेवच्या जयघोषात कुणकेश्वर परिसर दुमदुमून निघाला होता. यावेळी भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुलराव राणे यांनी कुणकेश्वराचे दर्शन घेत आंबा बागायतदारांवर आलेल्या अस्मानी संकटावर मात करण्यासाठी आंबा बागायतदार शेतकऱ्यांना बळ दे असे साकडे कुणकेश्वर चरणी घातले.
काशी म्हणून ख्याती असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी महाशिवरात्रीचं औचित्य साधून श्री भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे व त्यांचे नातेवाईक बंधू या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी आज श्री देव कुणकेश्वराचं दर्शन घेतलं.
आणि त्यांना नवीन होत नव्हतं. चालू वैद्य चालू मुलं झाले ते मोठमोठे उदाहरण आता तुमच्यासमोर. मी आमच्या राणे साहेब
श्री देवस्थान ट्रस्टच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला.
त्यांचा सन्मान करणारच आहे.
आणि या निमित्तानं आपण अतुल रावराणे यांच्याशी संवाद साधणार.
आपला मनोगत स्वागत करून ते मनोगत आता करतोय, पण मला वाटतं काही आपले विचार प्रत्यक्षात आलेले विचार आमचे भक्त
रावराणे साहेब, आपण या ठिकाणी आलात, श्री देव कुणकेश्वराचं दर्शन घेतलं आणि कुणकेश्वराकडे काय साकडं मागितलं, या भाविक भक्तगणांना काय शुभेच्छा दिल्या, काय सांगाल?
नमस्कार.
सांगून
आज महाशिवरात्री निमित्त दरवर्षी सालाबादप्रमाणे आज आपल्या कोकणच्या काशी काशी विश्वेश्वर आपण ज्या याला पुजतो त्या आपल्या कुणकेश्वर महादेवाच्या दर्शनाला आम्ही सर्वजण आलो. सर्व व्यवस्थापकांनी अतिशय चांगल्या प्रकारे ते व्यवस्थापन केलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे या पंचक्रोशीतल्या सर्व सेवेकऱ्यांनी आपले सेवा बजावत आहेत. ही यात्रा आपली 4 दिवस येथे चालते. रविवारपासून ही चालू झाल्यानंतर सोमवार, मंगळवारी अमावास्येच्या नंतर बुधवारी पहाटे देवांचं स्नान होतं. समुद्रामध्ये सर्व देवस्थान होतात. स्नान झाल्यानंतर मग याची सांगता होते. मी कुणकेश्वर महादेवाच्या दर्शनाला आल्यानंतर प्रथम मी सर्वच जण इथे येतात, मागणी आपले साकडं मागतात, नवस बोलतात आणि ते सर्व नवस हे त्यांचे पावन झालेले असतात, अशी या देवाची प्रचिती आहे. दरवर्षीप्रमाणे मी माझ्या सर्व सहकाऱ्यांसोबत इथे येऊन दर्शन घेतलेलं आहे आणि मी कुणकेश्वर महादेवाला आम्ही साकडं घातलेलं आहे की आमच्या कोकणावरती जे अवकाळी पावसामुळे जे काय या आसमानी संकट हे आमच्या शेतकरी बांधवांवर आलेलं आहे. आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, जे आमची पारंपरिक पिकं आहेत, जे या भागातील रोजीरोटीचे हे साधन आहे, तर यामध्ये या सर्वांना या संकटातून बाहेर पडायची ताकद दे, शक्ती दे आणि चांगल्या प्रकारे यांच्या बागायतीला चांगल्या प्रकारे जे जोपासले जाऊ दे. जे काय आता मोहर राहिलेला आहे तो चांगल्या प्रकारे जोपासला जाऊन यांना त्याचे चांगलं त्यांचं उत्पन्न मिळू देत. आंबा बागायतदार हा देवगडचा हापूस आंबा हा अतिशय जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि या देवगडचा पूर्ण जो काही सर्वांचा व्यवसाय आहे की तो हा देवगडच्या हापूस आंब्यावर अवलंबून आहे. त्यांची वर्षाची कमाई ही या आता या सीझन मध्ये होते. अवकाळी पावसामुळे, आसमानी संकटामुळे जे काही संकट आलंय ते दूर होऊन माझ्या सर्व बांधवांना त्यांना चांगलं उत्पन्न मिळू दे आणि त्यांना या संकटावर मात करायची ताकद दे, शक्ती दे.
या ठिकाणी महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्तानं श्री देव कुणकेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी श्री भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावणे यांनी या संपूर्ण देवगड तालुक्यातील आंबा बागायतीवर, sindhudurg जिल्ह्यातील आंबा काजू बागायतीवर आलेलं जे आसमानी संकट आहे, जे नैसर्गिक संकट आहे ते दूर करून या ठिकाणी या बागायतदारांना बळ दे अशा पद्धतीने साकडं श्री देव कुणकेश्वराच्या चरणी या ठिकाणी घालण्यात आलेलं आहे.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.